श्री mallikarjun kharge फाउंडेशनच्या पाठपुराव्याला अखेर आले यश. महानगरपालिकेला आली जाग, कामास केली सुरुवात. NGTV world लाईव्हच्या माध्यमातून मांडलेल्या नागरिकांच्या समस्यांवर अखेर NGTV world लाईव्हच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यांवर अखेर महानगरपालिकेने लक्ष दिलं. श्री mallikarjun kharge फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष rajak malak मुजावर यांच्या प्रखर पाठपुराव्यामुळे प्रशासनाला झोपेतून जाग आली आहे. गेल्या काही महिन्यापासून परिसरातील नागरिक विविध समस्यांनी त्रस्त होते. नालेसफाई न होणे, कर्मचाऱ्यांची योग्य विल्हेवाट न लागणं, तसेच रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. हीच तक्रार NGTV world लाईव्हच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. परंतु या बातमीची खरी दखल संबंधित अधिकाऱ्यांशी सातत्याने पाठपुरावा केला, वेळोवेळी निवेदनं दिली आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना जागं केलं. या परिणामास्वरूप महानगरपालिकेने तत्काळ संबंधित भागात कामाला सुरुवात केली आहे. नालेसफाई, कचऱ्याचे उचल आणि रस्त्यांची डागडुजी असे एक ना अनेक कामांना सुरुवात झाली. हे सर्व काम श्री mallikarjun kharge समाधान देखील व्यक्त केले. तसेच NGTV world लाईव्हचे आणि rajak malak मुजावर यांचे देखील आभार मानले. त्यांनी सांगितलं की आजवर अनेक वेळा तक्रारी केल्या पण ऐकलं नाही. NGTVवर ही बातमी आली आणि लगेच कामाला सुरुवात झाली. NGTV world लाईव्हने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की पत्रकारिता ही केवळ बातमी पोहोचवण्यापुरती मर्यादित नाही, तर ती सामाजिक जबाबदारी देखील पार पाडते. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.